ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
आषाढी एकादशीनिमित्त बिर्ला मंदिरात महापूजा. आषाढी एकादशी भक्तिरसाचा महासागर आणि विठ्ठलनामाचा गजर. ठाणे जिल्ह्यातील प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे उल्हासनगर येथील बिर्ला मंदिर आज पहाटेपासून भक्तांच्या जयघोषाने गजरून गेले. या पावन दिवशी उल्हासनगर महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा आव्हाळे आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यांनी सहकुटुंब श्री विठ्ठल रुक्मिणीच्या महापूजेस उपस्थित राहून आपली निष्ठा आणि श्रद्धा व्यक्त केली. पहाटे पाच वाजता अभिषेक आणि त्यानंतर सहा वाजता आरती भाविकांच्या साक्षीने पार पडली. मंदिर परिसर टाळ मृदंगाच्या गजरात न्हालेला दिसून आला. या महापूजेस सेंचुरी रेऑन कंपनीचे ओमप्रकाश चितलांगे, दिग्विजय पांडे आणि श्रीकांत गोरे हेही उपस्थित होते. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीची माहिती सेंच्युरियन कंपनीचे जनसंपर्क अधिकारी मेहुल लालका यांनी दिली. विठ्ठलनामाच्या जयघोषात भक्तांनी आपल्या श्रद्धेचं दर्शन घडवत पुन्हा एकदा या मंदिराला पंढरीची अनुभूती दिली. बिर्ला मंदिरात साजरी झालेली आषाढी एकादशी एक भक्तिपूर्ण, मंगलमय आणि संस्मरणीय पर्व ठरली.
मला वाटते की पूर्वजांची पुण्याई ही खरी खरी गोष्ट आहे. मागची जशी माझी सर्व्हिस लागलेली आहे त्या मागच्या तीन वर्ष झाले मी सोलापूर जिल्ह्यातनी होते आणि मला प्रत्येक वारीचा अनुभव तिथे आलेला आहे. म्हणजे परम साक्षात विठ्ठलाच्या मंदिरातनी महापूजा बघणं हे माझं सौभाग्य होतं. आज चौथं वर्ष आहे माझं सर्व्हिसचं आणि आज मी उल्हासनगरची कमिशनर म्हणून इथे विठोबाचा महापूजा केली आणि मला खरंच मला असं खूप भाग्यवान असं वाटत आहे. खूप प्रसन्नमय वातावरण आहे आणि शिवाय माझी आई, माझे बाबा एक वारकरी कुटुंबातून येतात, तर त्या कुटुंबाची जी प्रथा आहे ती कुठेतरी माझ्या हातून जपली जाते असंच मला वाटतंय. त्यामुळे खूप चांगलं वाटत आहे आणि अतिशय असं प्रसन्न असं असं सगळं मला वाटते खूप असं प्रफुल्लित असं हे मंदिर आहे आणि इथे तिथे देव पूजला जातोय ते त्याची खूप मला वाटतं खूप छान वाटत आहे. तर काय माझ्या हातून चांगली सेवा घडो, चांगलं काम घडो. उल्हासनगरमध्ये मी आलेली आहे तर देवाच्या पुढे काय आहे, सगळं देवा देव सांगतो तसं आपल्याला करावं लागतं आणि त्या पद्धतीनंच ते काम हो. लोकां जसं म्हणजे जनसेवा हीच ईश्वर सेवा असते, त्यामुळे त्या पद्धतीनं आता तेवढंच मी म्हणते की सगळ्यांना व्यवस्थित असू दे.
मॅडम, मी भाविकांना काय संदेश देणार?
भाविकांना हाच आहे की पुढे आपण जी पंढरपूरमध्ये मी जी भक्तिमय जो सगळं वातावरण बघितलं होतं त्याच्यामधून हे तर एक खरं आहे की आपण ते पुढे वारसा घेऊन चाललेलो आहे, पण तो तितकाच साजेसा असावा, तो तितकाच तितकाच म्हणजे आपल्या परिपूर्ण आपल्या हृदयातून असावा, उगाचच हुल्लडबाजी नसावी. तर एक भक्ती मुवमेंट जी झाली होती, म्हणजे भक्ती जी आपली सुरुवात झाली होती ती सगळ्यां समावेशक अशी होती, म्हणजे लास्ट शेवटच्या माणसापर्यंत पण ती भक्तीचा डोंगर जो आहे तो पोहोचला पाहिजे. देव सगळं सर्वांसाठीच आहे, तिथे मतभेद नको, तिथे कास्ट बेस जे आपलं सुरू आहे तशा पद्धतीचं नको, अशा पद्धतीचं एक सूचना मला वाटते आठवण करून द्यावीशी वाटते.
आज आषाढी एकादशी निमित्त मी सर्व आपले नागरिक, सर्व महाराष्ट्री नागरिक जेवढे आहेत त्यांना मी आषाढी एकादशी निमित्त सर्वांना सर्वप्रथम शुभेच्छा देतो. आज आपण या ठिकाणी बिर्ला कॅम्पसमध्ये जे विठ्ठल मंदिर आहे, आपण सकाळपासून इथे पूजा अर्चना आणि आरतीच्या इथे इथे अभिव्यक्ती बघितली, आनंदही घेतला. इथे भरपूर भाविक ही येत आहे. आज इथे भजन कीर्तनचाही आयोजन करण्यात आला होता. खूप चांगला वातावरण या ठिकाणी आहे. एक भक्तीचा जे वातावरण इथे आपण पाहिलं ते नक्कीच एक आनंददायी होता. एक जे अध्यात्मची एक अनुभूती आहे तेही आम्हाला या ठिकाणी पाहायला भेटली आणि एक वेगळा एक आनंद इथे साजरा करण्यात आला. परत मी सर्व नागरिकांना आषाढी एकादशी निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.